VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा फुलेनगरमधील युवकांच्या साह्याने मोठा अनर्थ टळला. विट्यात अल्टो चारचाकी गाडी जळून खाक. विट्याकडून इस्लामपूरकडे जात असलेली मारुती सुझुकी कंपनीची अल्टो चारचाकी गाडीने अचानक पेट घेतल्याने गाडीमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने गाडीने घेतला पेट. कोणतीही जीवितहानी झाली नसून विटा फुलेनगर येथील युवकांच्या साह्याने व विटा नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या साह्याने मोठा अनर्थ टळला. VITA EXPRESS न्यूजसह अमीर मुलानी, विटा.
उतरा पट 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 पट, कसं उतरता बघू. ए, उतर पटापटा. उतर. मार. उतर. खाली खाली.